वसमत येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस ध्वजारोहण करून मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. वसमत येथील विविध भागात ठिकठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, नगर परिषद कार्यालय तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती, सर्व शाळा तसेच कार्यालयात मोठ्या उत्साहात आणि आनंदात स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे ध्वजारोहण करून सर्व नागरिकांना तसेच स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक यांना उपविभागीय अधिकारी यांच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचप्रमाणे पंचायत समिती येथे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच कुठलेही वाईट व्यसन करणार नाही याबद्दल शपथ घेण्यात आली. त्याचप्रमाणे सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
सिटीमध्ये पुढे उभे करावे. मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकावेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. त्यानंतर दुसरी शपथ आहे. तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट इत्यादी.
राजा दरी दरीतून नाद गुंजला MAHARASHTRA माझा. जय जय MAHARASHTRA माझा, गर्जा MAHARASHTRA माझा. जय जय MAHARASHTRA माझा, गर्जा MAHARASHTRA माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी गर्जा MAHARASHTRA माझा. जय जय MAHARASHTRA माझा, गर्जा MAHARASHTRA माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणार.
सर्वांना शुभेच्छा. आज 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. ध्वजवंदन झाल्यानंतर जे सेवानिवृत्त कर्मचारी यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच नव्याने रुजू झालेले सर्व कर्मचारी यांचा देखील पंचायत समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. सर्व प्रतिज्ञा वगैरे घेऊन आजचा उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.